तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव सूरज भोगल. तर मी कोकणी सुरज आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनल स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आज आलो आहे धरणावर पाणी आणायला. तर मित्रांनो, बघू शकता ते आपलं इथून इथून पाणी घरी जातं. हे बघा, पाईप आहे इथे, दिसत असेल काळा ब्लॅक कलरचा हे पाईप आहे, इथून पाणी आपल्या घरी जातं. तर इथं आल आज पाणी येत नव्हतं म्हणून बघायला आलो, पाणी काय येत नाही इथे बघतोय. तर हे बघा, इथूनच इथून एक झरा आहे, त्या त्या झऱ्यातून पाणी येत आहे. हे बघा, इथून पाणी येतं. मित्रांनो, आता आलोय धरणावर. मित्रांनो, हे वरती धरण आहे, हे बघा बांधलेलं आहे. तर नदीत आलो आहे. नदीत आमच्याकडे नदी बोलतात, तर काय काय ठिकाणी वाल असं बोलतात, वालात आहे असं बोलतात. आलो आहे पाणी पाणी आणायला घरी. तर चला बघूया काय झालं आहे ते, पाणी काय येत नव्हतं ते. चला तर चला तर मित्रांनो, बघूया काय झालं आहे ते.
तर मित्रांनो, काम झालं आहे. बघूया पाणी येते की नाही ते. चला जाऊया खाली. इथून हे पूर्ण दगडी उचलली, ही दगड उचलली, ही एक दगड उचलली, ती एक दगड उचलली, ही वाली. चला तर बघूया पाणी येते का, मग जाऊ घरी. चला तर मित्रांनो, पाईप सोडून बघूया पाणी येते का ते. तर बघू शकता पाणी येते की नाही ते चेक करून आलं. तर मित्रांनो, पाणी आलेलं आहे. हे बघा, पूर्ण गडूल आहे. चला तर जाऊया घरी. तर मित्रांनो, पाणी आलं आहे. चला जाऊया घरी. तर आजचा ब्लॉग हा होता, पाणी आणायचं होता. चला तर झालं आहे पाणी आणून. चला तर इथं व्हिडिओ थांबवतो, एवढा काही जास्त व्हिडिओ घेता आली नाही. तर चला तर जर चॅनल नसेल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर बाय बाय, जाऊया.